आपल्या देशाने विविध क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे. नुकतेच भारताचे चंद्रयान चंद्रावर उतरून संपूर्ण जगात भारताचा गाजावाजा झाला. मात्र महाराष्ट्रातील मेळघाटात अजूनही माणसांना चालण्यासाठी साधे रस्ते सुद्धा नाहीत. ही मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. चिखलदरा तालुक्यातील रायपूर ते रेट्याखेडा, बोराट्याखेडा या गावांमध्ये चालण्यासाठी 10 किलोमीटरचा रस्ता आज घडीला चिखलमय झाला असून या रस्त्यांवरून चालणे कठीण झाले आहे. या रस्त्यावरून चालताना आदिवासी बांधवांची वाट बिकट झाली आहे. तसेच या भागात आरोग्य सेवा देणारे डॉक्टर्स व रुग्णवाहिका चालक यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. स्वतः चिखलाच्या जागी गोटे व माती टाकून वाहने चालवावी लागत आहेत. अशी भयानक परिस्थिती आज या गावांमध्ये पाहायला मिळत आहे. याबरोबरच या गावातील नागरिकांना चिखलदरा व परतवाडा, अमरावती तसेच इतर ठिकाणी जाण्यासाठी याच रस्त्यावरून जावे लागते. मात्र हा 8 ते 10 किलोमीटरचा रस्ता पूर्णतः चिखलमय झाला असून या रस्त्यांवरून चालणे कठीण झाले आहे. तरी शासनाने हा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा व संबंधित विभागाने या रस्त्यांकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. या भागात चांगल्या आरोग्य सेवा लोकांना द्यावयाच्या असतील तर कमीत कमी चांगले रस्ते व्हावेत. सध्या पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे रस्ता अतिशय खराब झाला आहे व या भागात काम करणारे शिक्षक, आरोग्य कर्मचारी, वन कर्मचारी तसेच इतर विभागाचे कर्मचारी व आदिवासी बांधव यांना याच रस्त्यांवरून प्रवास करावा लागतो. त्यामुळे या रस्त्यांवरून चालणे फार कठीण झाले आहे. कमीत कमी हा रस्ता मुरूम टाकून किंवा चालण्यायोग्य व्हावा अशी अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया बंड्या सानेखोज यांनी बोलताना दिली. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.